तर बघू शकता मित्रांनो, आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस. तर आपल्या शेडच्या म्हणजे मार्केटच्या बाहेरसुद्धा ट्रॅक्टर आहेत, सगळीकडे लाईन लागलेली आणि शेड काय हे मार्केट पूर्ण भरलेलं आहे ट्रॅक्टरांचं. आणि हा जो निळा शेड दिसतोय त्याच्यातसुद्धा ट्रॅक्टर लावलेले आहेत. सगळीकडे आवक एकदम फुल आहे आज. तर बघू आपण आता बाजारभाव काय जातो काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन कांदा बाजारभावाचे व्हिडिओ तुम्हापर्यंत पोहोचतील आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण शेअर करून द्या. तर चला कांदा बाजारभाव बघायला जाऊ आपण.
किती?
तर असा माल आहे, बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी, एक नंबर क्वालिटी. विचारू आपण शेतकऱ्याला काय भाव गेलाय. कुठले दादा? सावकी. तर काय भाव गेलाय?
पंधराशे पंचेचाळीस.
किती? पंधराशे पंचेचाळीस. पंधराशे पंचेचाळीस रुपये गेलाय, बघू शकता तुम्ही. गोल्टी मित्रांनो. कुठले दादा?
बारा
बारडमुखचे का? तर हे बारडमुखचे दादा आहे. काय भाव गेला? एक हजार तीस. बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी, एक हजार तीस रुपये गेलाय. एक हजार तीस रुपये. कडला कांदा गंगापूर ना, बाराशे नव्वद का? बाराशे नव्वद रुपये गेलाय. तर असा कांदा आहे, बघू आपण. कुठले दादा? सारपाडा. काय भाव गेला? चौदाशे पस्तीस. काय बियाणं कोणतं याचं? प्रसादचं बियाणं आहे. किती पाणी भरले याला साधारण? आठ. किती भाव गेला? चौदाशे चौदाशे पस्तीस रुपये. सारपाड्याचा कांदा आहे, चौदाशे पस्तीस रुपये भाव गेला. तर असा कांदा आहे. तर तर काय भाव गेला दादा?
चौदाशे चाळीस गेला भाऊ.
कुठला कांदा आहे?
शेरी बैताना.
कुठला?
शेरी बैताना.
शेरी बैताने. शेरी बैताण्याचा कांदा आहे, चौदाशे चाळीस. चौदाशे चाळीस रुपये गेला.
आठ वाट होते पण
तर नाळीत बांधण्याचा कांदा आहे, तेराशे रुपये गेलाय. तर असा माल आहे, आपण बघू शेतकऱ्यांना विचार. शेतकरी बंधू आहे. कुठले दादा? तेराशे रुपये घ्या. दाखव एकच नंबर व्हिडिओ.
पंधरा सौ पंधरा पाच रुपये दोन या पंधरा पचास रुपया पंधरा पचपन पंधरा पचपन पंधरा पचपन एक नाही ना बोलते पंधरा साठ रुपया पैंसठ रुपया सत्तर रुपया पंधरा पंच्याहत्तर अस्सी रुपया पंच्याऐंशी सोल सोळा सौ रुपया सोळा सौ रुपया आपका सोलह दो ग्रुप.
तर खाद आहे मित्रांनो. कुठली खाद दादा? विटेवाडीची खाद आहे. आणि किती किती भाव गेला? सहाशे साठ. सहाशे साठ रुपये गेले.
तेरा तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पचास पंचावन्न साठ पैसष्ट सत्तर एक सत्तर दोन सत्तर तीन पंच्याऐंशी पंच्याऐंशी एक पंच
हा, कोण ना? अहो शेतकरी इकडे रे पुढं. अय शेतकरी पुढे रे. काय भाव घ्या? तेराशे सत्तर. तर ब- मालाची क्वालिटी बघू शकता. काय वाटलं तुम्हाला, भाव कसा गेलाय? अरे दादा, अरे काय वाटलं, भाव कसा गेलाय?
तीस तेरा चाळीस तेरा पंचेचाळीस तेरा पचास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा साठ पैसष्ट तेरा पैसष्ट एक पैसष्ट दोन तीन चार किती? चारशे रुपया.
तेराशे पासष्ट रुपये गेला.
पासष्ट अभोणा उनियन एकदम सुपर माल.
तेराशे पासष्ट रुपये गेलाय.
पचास एक पचास दो.
काय भाव घ्या आहे? कडला कांदा? गोळा खाल. गोळा खालचा कांदा आहे मित्रांनो. तेराशे पंधरा रुपये गेलाय. तर असा कांदा आहे मित्रांनो, आपल्या कुंडाण्याचाच कांदा आहे. तर बघू आपण क्वालिटी. ही क्वालिटी बघू शकता तुम्ही. काय भाव गेला दादा?
चौदाशे गेला भाऊ.
चौदाशे. चौदाशे रुपये गेलाय. बघा, कांदा बघू शकता तुम्ही, चौदाशे रुपये. क्वालिटी मित्रांनो. आपण शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला. कुठले दादा?
कुंडाण्याचे.
कुंडाण्याचे आहे दादा. तर क्वालिटी तुम्ही बघू शकता कशी. काय भाव गेले?
एक हजार पासष्ट.
एक हजार एक हजार पासष्ट रुपये.
पासष्ट रुपये.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एक हजार पासष्ट रुपये गेले. तर असा कांदा आहे. हा मालक आहे का? कुठले दादा? आंबुर्डीचे आहे दादा. बघू शकता तुम्ही. आणि कांदा बघू आपण कसा आहे क्वालिटी आणि विचारू काय भाव गेलाय. काय भाव गेलाय? सोळाशे फिक्स. सोळाशे गेलाय का? राऊंड फिगर सोळाशे रुपये. तर बघू शकता कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही कसं आहे.
आंबुर्डीचा माल आहे.
आंबुर्डीचा माल आहे. कुठला माल आहे? आंबुर्डीचा माल आहे. सोळाशे रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे याचा?
ते स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धीचं बियाणं आहे.